राज्य सरकारने काढलेल्या हिंदी सक्ती अध्यादेशाची होळी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र धर्मे यांच्या नेतृत्वात आंदोलन. राज्य सरकारने घेतलेल्या हिंदी सक्ती विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर हिंदी सक्तीच्या जीआरची होळी करून जोरदार आंदोलन केले. राज्यातील विद्यार्थ्यांना पहिलीपासूनच हिंदी भाषा अनिवार्य करून त्याची सक्ती करण्याचा निर्णय घेतला. तसेच त्याबाबत अधिकृत अध्यादेश देखील काढण्यात आला. त्या निर्णयाविरुद्ध शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने ठिकठिकाणी कडाडून विरोध करण्यात येत आहे. याच अनुषंगाने आज परभणी येथे खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख रवींद्र धर्मे यांच्या नेतृत्वात अध्यादेशाची होळी करून राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी जिल्हाभरातील शेकडो शिवसैनिकांची तसेच पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख रवींद्र धर्मे, महिला जिल्हा संघटक अंबिकाताई डहाळे, मंगलाताई कथले, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पंढरीनाथ घुले पाटील, उपजिल्हा प्रमुख विष्णू मुरकुटे, संजय घाडगे, माणिक आव्हाड, दशरथ भोसले, तालुका प्रमुख मुंजाभाऊ कोले, भगवान पायगन, अनिल सातपुते, काशीनाथ काडबांडे, रामेश्वर भैरट, श्रीकांत करारे, रमेश डक, तालुका समन्वयक, शहर प्रमुख कृष्णा पिंगळे, मुंजाभाऊ कदम, दीपक कटारे, किशोर घोरपडे यांच्यासह परभणी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रावसाहेब रेंगे पाटील, जनार्दन सोनवणे, मुंजाजी गिराम, देवीदास कछवे, गोविंद तायनाथ, शिवसेना शिक्षक सेना बाळासाहेब राखे, दिगंबर मोरे तसेच युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अर्जुन सामाले, उपजिल्हा प्रमुख दामोदर गुले, सिद्धेश्वर इंगळे, राजेश मस्के आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या युती सरकारनं जे महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीचा करण्याचा जो जी आर काढलाय त्याची आम्ही आता या ठिकाणी जाऊन जाहीर निषेध केलेला आहे. कारण मुळातच मराठी सक्तीची असणं शक्य गरजेचं आहे, परंतु या ठिकाणी लहान लहान मुलांवर जे की पहिलीचे मुलं आहेत त्यांना तीन तीन भाषेची सक्ती करून त्यांच्यावर एक प्रकारचा दबाव टाकण्याचं काम आणि या महाराष्ट्राला कुठेतरी हिंदीकरण करण्याचं काम या सरकारनं सुरू केलेलं आहे आणि आम्ही त्याचा जाहीर निषेध करतोय आणि कदापिही आम्ही हिंदी सक्तीची होऊ देणार नाही.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि माननीय पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आमचा कोणत्याही भाषेला विरोध नसणार नाही, परंतु हिंदी भाषा ही सक्तीचं करणं म्हणजे आपल्या मराठी भाषिकांवर लादण्या लादण्यात येणारं एक विचित्र असं यांचं राजकारण किंवा एक विचित्र यांचं समाजकारण आपण म्हणा म्हणावं लागेल. कारण आपल्यामध्ये भांडणं कसे लावायचे आणि भांडणं लावून तमाशा बघण्याचं काम हे भाजप सरकार सध्या करत आहे. परंतु हिंदी भाषा अनिवार्य किंवा सक्तीचं करणं हे जे काही त्यांचं धोरण आहे ते आम्ही कदापि त्यांचं यशस्वी होऊ देणार नाही. आणि निश्चितच या अनिवार्य आणि सक्तीचं हे जे त्यांनी टाकलेलं आपल्या मुलांवरती हा जो अन्याय आहे तो आम्ही निश्चितच याचा आम्ही विरोध करतोय. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर आणि पूर्ण शिवसेना, युवासेना पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या वतीने आज एक आंदोलन करून याचा जाहीर निषेध केलेला आहे. हिंदू हृदय सम्राट सरस्वती बाळासाहेब ठाकरे यांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
या राज्य सरकारचं करायचं काय?